Ajitdada Pawar. Pimpri Chinchwad शहरावर पुत्रवत प्रेम असलेल्या दादांना हे शहर आता कधीच विसरू शकत नाही. तब्बल 30 वर्षापासून या शहराशी नातं जोडलं गेलेलं व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. दादांनी 1992 ते 2017 या कालावधीत या शहरातील 2741 इतक्या विकास कामांचं, प्रकल्पांचं उद्घाटन केल्याची महापालिका रेकॉर्डमध्ये नोंद आहे. या शहराशी एकरूप झालेलं हे नाव, येथे विकास कामांचा त्यांनी उभा केलेला डोंगर हीच त्यांच्या pimpri चिंचवड शहरातील पायाभूत विक्रमांची नोंद ठरणार आहे व ती कोणी पुसू शकत नाही. दादा, तुम्ही pimpri चिंचवड शहराच्या कायम स्मरणात व हृदयात राहणार आहात. PCMC news चॅनेलच्या वतीने आपणास भावपूर्ण श्रद्धांजली.